पैठण येथील शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी यात्रा महोत्सवाला आजपासून प्रारंभ होत असून महोत्सवाच्या पूर्वसंध्येला लाखो वारकरी भगवे झेंडे खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथाच्या जयघोषात शेकडो दिंड्यांमधून लाखो वारकरी पैठण नगरीत दाखल झाले आहेत. बुधवारी नाथषष्ठीनिमित्त पैठण नगरीत दाखल झालेल्या दिंड्यांचे नगर परिषद आणि प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी संतोष आगळे, तहसीलदार दत्ता भारसकर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन प्रशासनाच्या वतीने स्वागत केले. 20 मार्च ते 22 मार्च या 3 दिवसांच्या कालावधीत लाखो वारकरी आणि भाविक नाथांच्या चरणी लीन होऊन भजन, कीर्तन, प्रवचन आदी धार्मिक कार्यक्रमात रममाण होतात. यंदा नाथषष्ठी महोत्सवाला 600 दिंड्यांची नोंदणी झाली असून 5 ते 6 लाख वारकरी पैठण नगरीत दाखल होणार असल्याने स्थानिक नगर परिषद प्रशासन, पोलीस प्रशासन वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी सज्ज झाले आहे. नगर परिषदकडून वारकऱ्यांना फडासाठी जागा उपलब्ध करून देणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता आदी सुविधा देण्यासाठी काळजी घेत आहे. तर पोलीस दलाने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. लाखो वारकऱ्यांच्या आगमनाने नाथ मंदिर परिसर, गोदावरी वाळवंटासह पैठण नगरी अक्षरशः भक्तिमय झाली आहे. विविध ठिकाणावरून नाथषष्ठीसाठी आलेल्या दिंड्या रात्री उशिरापर्यंत आपल्या फडावर दाखल होत आहे. यात्रा महोत्सव यशस्वी होण्यासाठी आमदार विलास भुमरे हे विशेष लक्ष ठेवून आहेत. आलेल्या वारकऱ्यांना सुविधा पुरवण्याचे आदेश आमदार भुमरे यांनी विविध विभागांना दिले आहेत. आलेल्या दिंड्या गोदावरी वाळवंट, दक्षिण काशी मैदान, मंदिर परिसर, विविध मठ आणि शहराच्या अनेक भागात उभारलेल्या आपल्या फडात दाखल झाल्यात. पैठण नगरीत आलेल्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी नगर परिषदेने यात्रा कॅम्प उघडले आहे. या ठिकाणी पोलीस खाते, महसूल, महावितरण आणि आरोग्य विभागाने वारकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. षष्टीच्या दिवशी दुपारी आतील नाथ मंदिरातून नाथवंशजांच्या नेतृत्वाखाली पहिली दिंडी काढण्यात येईल. या दिंडीमध्ये विविध ठिकाणाहून आलेल्या शेकडो दिंड्यातील वारकरी सहभागी होतात. पहिली दिंडी नाथांच्या राहत्या घरापासून नवग्रह मंदिर, पिठुंबरा गल्ली, उदासी महाराज मठ, गागाभट्ट चौक अशी नगर प्रदक्षिणा करत गोदावरी नदीपात्र मार्गे बाहेरील नाथ मंदिरात जाते. तेथे दिंडीकरी नाथ समाधीचे दर्शन घेतात. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री नाथांच्या पादुकांची छबिना पालखी काढण्यात येते. यात लाखो वारकरी सहभागी होतात. नाथषष्ठी यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी आमदार विलास भुमरे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी संतोष आगळे, नाथ संस्थानचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, नगर परिषद पाणीपुरवठा विभाग प्रमुख व्यंकटी पापुलवार, उपमुख्य अधिकारी गर्जे, स्वच्छता निरीक्षक धर्मराज उजगिरे, अशोक पगारे, महेश वाळुंज, चंद्रकांत पगारे, अशोक मगरे, पाटील बाघुले यांच्यासह विविध विभागाचे कर्मचारी परिश्रम घेत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.